नमस्कार, मी प्रमिला झांबरे. तर आज आहे भोगी, उद्या आहे संक्रांत. तर तिळगुळ बाहेरून आणण्यापेक्षा मी म्हणलं घरातच आपण तिळगुळाची वडी बनवावी. तर इथे मी स्वच्छ निवडून तीळ घेतलेत, एक प्लेट शेंगा पण घेतले त्या आणि एक प्लेट गुळ घेतलाय. तर आपण आता ही अगोदर भाजून घेऊया. तर बघा, असं तीळ तडतड करायला लागलं की काढायचं आहे. तर लय वेळ पण तीळ करपू द्यायचं नाही, तर फक्त सारखं हलवत राहायचं, म्हणजे खालची बाजू वरची सगळीकडनं छान असं भाजलं जाते. तर आता ही तीळ छान भाजले तर मी एका प्लेटमध्ये काढून घेते. तर आता शेंगा पण छान असं मंद गॅसवर कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे त्या. तर बघा, शेंगा छान अशा भाजल्या त्या मंद गॅसवर. गॅस बंद केलाय मी. एक आता पाच मिनिटं शेंगा थंड करून घेणार आहे. तर शेंगा मी थंड करून घेतल्या त्या. थोड्या शेंगाची साल काढून इथं घेतलेली आहे, थोड्याशा अख्ख्या अर्धा अर्धा शेंगदाणे टाकणार आहे. आता हे बारीक करून घेणार आहे. तुम्हाला जर साल काढायची असेल तर साल काढू शकता, मी असंच बारीक करण्यासाठी घेतलंय. आणि तीळ पण ह्यातच टाकून घेणार आहे व थोडंसं वरून टाकण्यासाठी तीळ ठेवलेत मी. तर आता हे थोडंसं जाडसर कूट मी ह्याचं वाटून घेणार आहे. तर तीळ आणि शेंगा मी जाडसर अशा वाटून घेतले, त्या लई पण बारीक केलं नाही. तुम्हाला इथं शेंगाच वापरायच्या नसल्या तर नुसतं तीळ घेतलं तरी चालतंय, पण मी दोन्ही मिक्स केले का तर दोन्ही मिक्स छान असं चव पण छान लागते म्हणून मी घेतलेलं आहे. तुम्हाला जसं आवडतं तसं तुम्ही घ्या कुठलं तरी. इथे एक प्लेट भरून गूळ मी फोडून बा असं बारीक करून घेतलेला आहे. गॅसवर कढई ठेवली आहे. तर मोठा एक चमचा भरून न वितळलेलं तूप टाकून घेतलेलं आहे मी. तर आणि थोडं मी तूप टाकून घेतलेलं आहे. त्या तुपावरती आता ही गूळ टाकून घेते. तर आपल्याला ही गूळ पूर्ण वितळून घ्यायचा आहे. तर बघा, इथं एक चमचाभरच मी पाणी ओतून घेते, म्हणजे छान असा पाक तयार होतोय. तर हे गुळाचं पाणी होतंय, परत तुम्ही म्हणताल ही जास्त पाणी झालं ह्यात, तर एक चमच्यावरच मी पाणी ओतून घेतलेलं आहे. चांगला असा पाक बनवून घ्यायचा आपल्याला हे. तर बघा, पाक किती छान झाला आहे, ह्याचा कलर पण मस्त आलेला आहे. तर आपण ही जी तिळगुळाचं कूट, तिळाचं आणि शेंगाचं कूट केलेलं आहे ते सगळं मी ह्यात टाकून घेते आणि छान असं पटापटा मिक्स करून घेते. ही जाडसर शेंगा ठेवलेल्या ही पण थोड्याशा टाकते त्यात.
तर बघा छान असं मिक्स करून घेतलेलं आहे आणि मी खाली एका ताटाला तूप लावलेलं आहे. त्या तूप लावलेल्या ताटामध्ये सगळं ओतून घेते मिश्रण. जास्त लय उशीर पण ठेवल्यानंतर कडक होईल. आपल्याला मौसूद अशी तिळगुळाची वडी किंवा बर्फी बनवायची आहे. तर बघा इथं सगळं मिश्रण मी काढून घेतलंय आणि स्पॅच्युलाच्या मदतीने ह्याला थापटून घेते. तर बघा हे मिश्रण छान असं थापटून घेतलंय. थोडासा तीळ मी ठेवलेला भाजलेला तीळ आहे ही ही वरून टाकून घेते याच्यावर. तर ही थंड व्हायच्या अगोदर जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत ही वडी मी कट करून ठेवते. बघा आता ही मिश्रण पण थंड झालेलं आहे. तर मी एक वडी तुम्हाला उचलून पण ह्यातली दाखवते. तर बघा ही अजिबात कडक न होता एकदम मऊसूत अशी मी तिळगुळाची वडी बनवली किंवा बर्फी म्हणा. आणि तुम्ही पण ह्या संक्रांतीसाठी अशा पद्धतीने नक्कीच करून बघा. माझा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा. फेसबुकवर बघत असाल तर फॉलो करा.